माझ्या शेतातील गट नंबर तीनशे चाळीसमध्ये हे जो हा जो बरू आहे ताग, हिरवळीचा खत म्हणून आपण करण्यासाठी इथं आपण टाकला होता आणि मागे व्हिडिओ पण टाकला होता त्याचा. आजच्या कंडिशनला आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही हिरवळीच्या खतासाठी जे टाकलेला धैचा आहे, आपला ही बरू आहे, ताग म्हणतो आपण त्याला, तर त्याची अशी कंडिशन आहे, ग्रोथ आहे. आता लास्ट शेवटचं पाणी चालू आहे त्याला आणि शे शेवटचं पाणी झाल्याच्यानंतर आपण त्याला पाणी देणार नाही आणि थोडीशी दोन फूट आणखी तो वाढेल आणि मग आपण तो जमिनीमध्ये गाडणार हिरवळीच्या खतासाठी. त्याचे रिझल्टसुद्धा वेळोवेळी आपल्याला दाखवले जातील. ही जैविक शेती गट नंबर तीनशे चाळीसमध्ये आपण दोन हजार बारापासून करतो आहे. यावेळेस हिरवळीच्या खताचा हा प्रयोग आपण नाविन्यपूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.